सर्वांना देतो मी, तुम्ही गडबड करू नका. हा, मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठेच, मी कुठेच जाणार नाही. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमच्या ते पुरावे टाकलेले आहेत ना?
हा, टाकलेले आहेत, तरी पण अकाउंट स्टेटमेंट. हा, मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहिती आहे? 23. हा, 23लाच झालं होतं. 21 का 23? एक मिनिट, एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. 21/10/24 ना?
हे तुमच्या इंस्टाग्रामवरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे.
बरं, यातनं तुम्हाला काय
धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला 7.5 10 लाख आले, 7.5 परत केलेत. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काय पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
हां बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की 7.5 परत दिलेले आहेत मी आणि अडीच राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईल.
परत कसे दिलेत?
तर आता
परत कसे दिले? कॅश की?
हा कॅश, दुसऱ्या ट्रान्सफर, माझा अकाउंट.